नमस्कार, योग न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. बातमी आहे शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याची. येवला तालुक्यातील उत्तर पूर्व भागात शेतकरी पारंपरिकरित्या नगदी पीक म्हणून पोळ व लाल कांदा करत आहे. मात्र या वर्षीच्या अतिवृष्टीमुळे लागवड केलेले कांदा पीक 70 ते 80% नष्ट झाले आहेत. केवळ 5 ते 10% कांदा पीक उरले असून दाट धुके व आर्द्र हवामानामुळे कांदा पिकावर मावा आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढला आहे. परिणामी कांद्याची पात जळू लागली असून पिकाची वाढ खुंटली आहे. कांदा लागवडीत खत व मजूर टंचाईचे संकट उभे ठाकले असून बाहेरील गावावरून महिला मजूर आणून लागवड केली जात आहे. मात्र अशा स्थितीमध्ये आता उरलेल्या 10% कांदा पिकावर दाट धुके व रोगाचा तडाखा बसत आहे. यामुळे अतिवृष्टीनंतर आता धुई पसरत आहे. महागडी औषध फवारून देखील हातात काय उरेल अशी चिंता परिसरातील शेतकऱ्यांना सतावत आहे. प्रतिनिधी एकनाथ भालेराव, सायगाव.